Hello everyone, welcome to Double O Academy. बघा, आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस नाशिक विभागामध्ये अधिक्षक पुरुष जे I P B S पॅटर्ननुसार जी परीक्षा झालेली होती या पोस्ट करिता त्याचे रिझल्ट लागलेले आहेत, तर आपण याच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, त्याआधी बघा, नवी मुंबई कल्याण कल्याण डोंबिवली मनपा याची बॅच याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या या बॅचमध्ये तुम्ही A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे. ठीक आहे, या विद्यार्थी या विद्यार्थ्यांकरिता ही बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे जे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, ठीक आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आणि भरपूर तुम्हाला सर्वाय सराव केला जाईल. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये तो या या बॅचमध्ये तुम्हाला ही बॅच आहे फक्त तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये प्रोव्हाइड केले जाईल आणि जी व्हॅलिडिटी आहे ओनली थ्री मंथसाठी. ठीक आहे, आता जे विद्यार्थी ॲज अ टीचरसाठी अप्लाय करणार आहात, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता ही टॅट जे एक्झाम आहे, ती टॅट टॅट बॅच आहे सुरू झालेली आहे. आता या बॅचमध्ये तुम्हाला फक्त जे विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमत्ता याचं प्रॉपर प्रिपरेशन करायचं असेल तर तुम्ही नक्की ही बॅच जॉईन करा. ठीक आहे, तुम्हाला भरपूर लाभ होईल. त्याचप्रमाणे या बॅचमध्ये तुम्हाला सर्व जुन्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहे त्यातून तुम्हाला विश्लेषण होईल. त्याचप्रमाणे आहे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड होतील. ठीक आहे, आणि सर्वात विशेष म्हणजे तुम्हाला हे फक्त फिफ्टी पर्सेंट ऑफ या बॅचमध्ये प्रोव्हाइड होऊन जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, आता ज्या विद्यार्थ्यांना आता आपण विचार आपण आता डिस्कस करणार आहोत की नाशिक विभागामध्ये अधिक्षक पुरुष यांचा निकाल जाहीर झालेला आहे. आपण आता विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत दोनशे पैकी आपण ते बघू बघणार आहोत. बघा, आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस जाहीर जो जाहीर झालेला आहे निकाल तो आपण बघणार आहोत. आपणास कळविण्यात येते की अपर आयुक्त नाशिक विभाग विभागातील अधिक्षक पुरुष या संवर्गाकरिता लेखी परीक्षा परीक्षेत प्राप्त पंचेचाळीस गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार मूळ कागदपत्र तपासणीसाठी पात्र ठरलेले उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता सादर यादी या वेबसाईट वेबसाईटवर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता बघा, ज्या विद्यार्थ्यांपैकी दोनशे पैकी किती मार्क्स आलेले आहेत आपण या यादीमध्ये बघणार आहोत. बघा, फर्स्ट नंबरवर आहे एस टी कॅटेगरीमध्ये संदीप सपकाळ यांना एकशे बासष्ट मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. ते सर्वात हायेस्ट आहेत संदीप सपकाळ सर. आणि बघा, इथे ओपन कॅटेगरीमध्ये एकशे साठ मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, S B S E B C यांना S B S C B C कॅटेगरीमध्ये यांना सचिन भुसारे यांना मिळालेले आहे एकशे बावन्न मार्क. त्याचप्रमाणे बघा, ओपन कॅटेगरीमध्ये विकिन राठोड यांना दोनशे पैकी एक एकशे बेचाळीस मार्क असे मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे आहे इथे बघा, ओबीसी कॅटेगरीमध्ये विशाल शिवाजी सूर्यवंशी यांना एकशे चौवेचाळीस असे मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी, एकशे चौतीस मार्क मिळालेले आहेत, सॉरी. ठीक आहे. आता असे विद्यार्थी वीस विद्यार्थी आहेत ज्यांना एकशे तीस पैकी जास्त मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. ठीक आहे. आता पुढे बघूयात आपण, ज्यांना एकशे वीस पै वीस पैकी जास्त वीस पेक्षा जास्त मार्क मिळाले असे विद्यार्थी आपण बघूयात. बघा, एक एकवीस नंबरचं महेश घाणे यांना एकशे एकशे अठ्ठावीस मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. त्याचप्रमाणे बघा, ओबीसी कॅटेगरीमध्ये कपिल बोथाले यांना एकशे सव्वीस मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. त्याचप्रमाणे बघा, ओबीसी कॅटेगरीमध्ये महेंद्र महेंद्र पटेल पटेल यांना एकशे बावीस मार्क मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे आहे एस सी बी सी यांना एस सी बी सी कॅटेगरीमध्ये विलास बाधक बाधक यांना एकशे वीस मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. ठीक आहे. तर यांना सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना एकशे सोळा मार्क मिळालेले आहेत, ठीक आहे, दोनशे पैकी, आपण त्या विद्यार्थ्यांची यादी बघणार आहोत. असे टोटल वीस स्टुडंट्स आहेत ज्यांना एकशे सोळा पैकी जास्त मार्क मिळालेले आहेत. बघा, प्रवीण क्षीरसागर यांना एकशे वीस मार्क मिळालेले आहेत out of twenty two hundred. Okay. त्यानंतर आहे सुरेश, ओबीसी कॅटेगरीमधून सुरेश हारणे यांना एकशे एकशे अठरा मार्क मिळालेले आहेत आउट ऑफ टू हंड्रेड. ठीक आहे. आता एस सी कॅटेगरीमध्ये प्रवीण बोयदल बोयद बोयबाले यांना एकशे अठरा मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. त्याचप्रमाणे बघा इथे S C S C B C या कॅटेगरीमध्ये साईनाथ कळाम, ठीक आहे, यांना एकशे सोळा मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. ठीक आहे. असे वीस स्टुडंट्स आहेत की त्यांना उमेदवार आहेत की त्यांना एकशे सोळा पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. आता आपण बघूया एकशे चौदा मार्क, जे चौदा पेक्षा जास्त मार्क मिळालेले विद्यार्थी कोणकोणते आहेत. बघा, एस सी बी सी मध्ये विराम विक्रम कदम एकशे सोळा मार्क यांना मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे बघा, ओपन कॅटेगरीमध्ये हनुमान मेकादे यांना एकशे सोळा मार्क मिळालेले आहेत. आता बघा इथे एकशे चौदा मार्क मिळालेले जे ओबीसी ओबीसी कॅटेगरीमध्ये गजानन हिंगमीर हिंगमिरी यांना एकशे सोळा मार्क मिळालेले आहेत. तर खूप खूप अभिनंदन तुमचं सगळ्यांना.
आता बघा, असे वीस विद्यार्थी आहेत ज्यांना एकशे दहा पैकी जास्त मिळालेले आहेत. बघा इथे एस सी कॅटेगरीमध्ये आकाश बोधाक यांना एकशे चौदा मार्क मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे ओबीसी कॅटेगरीमध्ये बाळासाहेब सु सुंभा सुंभे यांना एकशे एकशे बारा मार्क मिळालेले आहेत. आणि बघा इथे एस टी कॅटेगरीमध्ये विशाल प्रकाश कोली यांना एकशे दहा मार्क असे मिळालेले आहेत. तर खूप चांगले मार्क मिळालेले मिळालेले आहेत दोनशे पैकी. आता आपण बघूया ज्या विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत, आपण ती त्यांची यादी बघूया. असे ऑलमोस्ट चारशे पेक्षा जास्त असे स्टुडंट आहेत ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, तर बघा इथे ओबीसी कॅटेगरीमध्ये दोनशे दोनशे नंबरचा आहे. ओबीसी कॅटेगरीमध्ये जिलानी शेख यांना एकशे वीस मार्क असे मिळालेले आहेत दोनशे पैकी. ठीक आहे, तसंच बघा संदीप एस टी कॅटेगरीमध्ये संदीप वाय वाय वायबहारे यांना एकशे वीस एकशे दोन मार्क मिळालेले आहेत. आता आपण बघूया ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत असे विद्यार्थी. बघा आपण बघू शकतो काही मुलांना चौऱ्याण्णव मार्कही आहेत, शहाण्णव मार्कही आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. बघा एकशे तीनशे चाळीस नंबरचा असे S S C S C कॅटेगरीमध्ये निलेश माकोदे यांना ब्याण्णव मार्क असे मिळालेले आहेत दोनशे पैकी, तरी खूप चांगले मार्क आहेत. आता बघा इथे ओबीसी कॅटेगरीमध्ये पुरुषोत्तम गोळे यांना ब्याण्णव मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, शुभम आता एस सी कॅटेगरीमध्ये शुभम ठोके यांना ब्याण्णव असे मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, आता बघा नव्वद मार्क मिळालेले टोटल किती आहेत आपण बघूयात. टोटल पन्नास असे स्टुडंट्स आहेत की त्यांना नव्वद पेक्षा जास्त मिळालेले, ज्यांना नव्वद मार्क करेक्ट नव्वद मार्क मिळालेले आहेत आणि जे काही विद्यार्थी हे नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, अशा या विद्यार्थ्यांना भरपूर चांगले मार्क, खूप छान मार्क मिळालेले आहेत दोनशे पैकी. तर सगळ्यांना खूप खूप अभिनंदन आहे तुम्हा सगळ्यांना. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत की अधिक्षक पुरुष, ठीक आहे, यांचा जो I B P S pattern नुसार जी परीक्षा झालेली होती ते हा आपण या आपल्या ज्या सगळ्या गुणवत्ता यादीमध्ये आपण त्यांची नावं बघितलेले आहेत. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा, अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस याची याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, त्यानंतर सर्व जे जुन्या प्रश्नपत्रिका त्याचं तुम्हाला विश्लेषण होईल. त्याचप्रमाणे आहे तर तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे आहे नवी मुंबई कल्याण डोंबिवली याची बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षकसाठी अप्लाय करणार आहात, ठीक आहे, त्यांना ही बॅच तुम्ही अतिशय उपयुक्त आहे. ठीक आहे. आता या बॅचमध्ये तुम्ही पंधराशे रुपयामध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता. सगळ्यात कमी प्राइसमध्ये तुम्ही ही बॅच बॅच घेऊ शकता आणि जी व्हॅलिडिटी आहे ओनली थ्री मंथसाठी. ठीक आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, तांत्रिक प्रश्नाचे भरपूर सराव केले जातील. त्याचप्रमाणे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे. तुम्हाला ऍडमिशन वगैरे काय क्वायरीज वगैरे असेल तर तुम्ही nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.